नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. तर या दिवशी आलेलं आहे लक्ष्मीपूजन आणि या दिवशी लक्ष्मीपूजन अगदी साधी आणि सोपी पूजा, मंत्रासहित विधिवत पूजा कशी करावी, यासोबतच या दिवशी सेवा काय कराव्या आणि या दिवशी जर तुम्ही याप्रमाणे पूजा केली तर तुम्हाला लक्ष्मीपूजनाचे संपूर्ण फळ मिळेल. त्यासोबतच लक्ष्मीपूजन केल्याने तुमच्या घरामध्ये धन संपत्ती कधीही कमी पडणार नाही आणि लक्ष्मी कुबेर पूजन याला आपण म्हणत असतो. तर या दिवशी आपण लक्ष्मीपूजनाची पूजा मांडणी कशी करावी, शुभ मुहूर्त काय, संकल्प, नैवेद्य, उत्तर पूजा कशी आणि कधी करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या पूजनाने माता लक्ष्मी सदैव आपल्यासोबत राहते, आपलं घर सोडून ती कधीही जात नाही. आणि या वर्षी लक्ष्मीपूजन कधी, तर बघा एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी आपल्याला सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत तुम्ही लक्ष्मीपूजन म्हणजेच पूजाही करू शकता. तर हा हा आहे शुभमुहूर्त. त्यासोबतच या दिवशी सकाळी अंघोळ झाल्यानंतर देवांना अंघोळ घालायची आहे, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, अभ्यंग स्नान कराय करायचं आहे. त्यानंतर या दिवशी घरामध्ये दिवसभर प्रकाशित ठेवायचं आहे, अंधार ठेवायचा नाही, धूप दीप लावायचा आहे. तर यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. तर पूजा मांडणी कधी करा कशी करावी, तर बघा या दिवशी आपल्याला मुख्यदार तुळशीचीही आपल्याला पूजा करायची असते. मांडणी मांडणी ही आपल्याला प्रदोष काळाच्या आतच करून ठेवायची आहे आणि शुभ मुहूर्त सुरू झाला की पूजा ही आपल्याला करायची आहे, कारण मांडणीला वेळ लागतो. तर प्रथम आपल्याला तुळशीजवळ आणि आपल्या मुख्य दरवाजाजवळ रांगोळी काढायची आहे, गोपद्म लक्ष्मीची पावलं काढायची आहे. त्यासोबतच सर्वच ठिकाणी पणत्याही लावायच्या आहे आणि धूपदीप लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, घरातील वातावरण शांत ठेवायचं आहे. तर प्रथम तुळशी पूजा करा आणि तुळशीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, धूपदीप लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जी केरसुनी आहे, जी केरसुनी तुम्ही घेतलेली आहे तर तिला कलावा बांधायचा आहे आणि केरसुनी केरसुनी घेऊन ही आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या जवळ जायचं आहे, बाहेर जायचं आहे आणि तिथून तिथे आपल्याला उंबरठ्याला हळद कुंकू अक्षता फुल अर्पण करायचे आहे, उंबरठ्याला नमस्कार करायचा आणि तिथून केरसुनी घेऊन ही घरामध्ये यायचं आहे आणि आपल्यासोबत म्हणजेच आपण लक्ष्मीलाही आपल्या घरामध्ये घेऊन येतो असा त्याचा अर्थ होतो. घरातील देवांना नमस्कार करायचा आहे आणि ही केरसुनी पूजेजवळ ठेवायची आहे. पूजा करण्याआधी प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण स्वतःलाही महिलांनी हळद कुंकू कपाळी लावायचा आहे, पुरुषांनी टिळा लावायचा आहे. त्यानंतर बघा एका पाटावर आपल्याला किंवा चौरंगावर एक लाल कपडा टाकून घ्यायचा आहे आणि त्यावर माता लक्ष्मीची मूर्ती फोटो असेल तर तो देखील ठेवायचा आहे. त्यानंतर प्रथम आपल्याला आचमन करायचं आहे. तर आपल्या उजव्या हातामध्ये एक चमच पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः आणि ते पाणी पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर म्हणा ओम नारायणाय नमः आणि परत ते पाणी पिऊन घ्यायचं आहे. तिसऱ्यांदा परत एक चमच पाणी आपल्याला हातावर घ्यायचं आहे आणि ओम माधवाय नमः म्हणून ते पाणी परत पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर परत एक चमच पाणी घ्या आणि ओम गोविंदाय नमः म्हणून ते पाणी पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर परत एक चमच पाणी घेऊन ओम विष्णवे नमः म्हणून ते पाणी आपल्याला प्लेटमध्ये सोडायचं आहे. तर हे झालं आचमन. त्यानंतर पूजेसाठी आपल्याला संकल्प करायचा आहे. तर आपल्या उजव्या हातामध्ये एक चमच पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एक फूल घ्यायचं आहे आणि आपल्याला म्हणायचं आहे, तुमचं नाव म्हणायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आहे आणि म्हणायचं आहे की माझ्या घरातील व कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाळ संरक्षित राहण्यासाठी तसेच गुरु, आई वडील यांची शक्ती सेवा व सान्निध्य प्राप्तीसाठी तसेच घरातील क्लेश कलह निवारण होऊन घरामध्ये कुटुंबामध्ये एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञाने दीपावलीनिमित्त श्री लक्ष्मीपूजन मी करत आहे. या अंगभूत निर्विघ्नतेसाठी श्री गणेश व शुद्धीकरणासाठी कलश शंख घरी दीपपूजन करीत आहे व पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. तर हा झाला संकल्प. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे पाण्याने आणि अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्ष एक वेळा म्हणा किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती कोरडी करून आपल्याला दोन विड्यांच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर हळद कुंकू टाका आणि त्यावरती गणपती बाप्पांना स्थापन करा. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता फूल दुर्वा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूप दीप लाव द लावायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर एका तांब्याच्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एक रुपया, एक सुपारी, हळद कुंकू अक्षता फूल आणि त्यामध्ये पाच विड्याची पानं टाकायची आहे. त्यावर एक नारळ ठेवायचा आहे शेंडी वरती करून. खाली थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे आणि त्यावरती आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. कलशावर समोरच्या बाजूने एक स्वस्तिक काढायचा आहे आणि बाजूनी पाच उभ्या रेषा ओढायच्या आहे. कलशाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर शंख असेल तर शंखाची देखील स्थापना करायची आहे. शंखे शंखेची दिशा ही उत्तरेकडे करायची आहे. शंख हा गणपतीच्या डाव्या बाजूने ठेवायचा आहे. शंखामध्ये एक पळी पाणी टाकायचं आहे. अष्टगंध आणि फुलं अर्पण करायचं आहे. नमस्कार करायचा आहे. त्यानंतर घंटी घ्यायची आहे. घंटी ही आपल्या डाव्या बाजूला ठेवायची आहे. घंटीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. फुल अर्पण करायचं आहे. नमस्कार करायचा आहे. त्यानंतर कुलदेवीची पूजा करायची आहे.
पूजेमध्ये आपण माता लक्ष्मीची मूर्ती, कुबेरांचा फोटो, तसेच तुमच्याकडे जर माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे एकत्रित फोटो असेल तर तो देखील तुम्ही या ठिकाणी ठेवायचा आहे. त्यासोबतच गजलक्ष्मी देखील ठेवायची आहे. त्यासोबतच एका वाटीमध्ये सोनं जे तुमच्याकडे असेल ते सोनं आणि पैसे थोडेसे ठेवायचे आहे. त्यानंतर कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि म्हणा की हे कुलदेवी, हे देवी आई, तुझ्या कृपाआशीर्वादाने मी ही आजची पूजा करत आहे आणि ती निर्विघ्नपणे पार पडू दे. आणि जी तुमच्या मनामध्ये काही जी काही इच्छा असेल, जे काही असेल ते प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला माता लक्ष्मीच्या डाव्या बाजूने कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती किंवा यापैकी काही नसेल तर सुपारी स्वरूप देखील तुम्ही ठेवू शकता. तर विड्या एक दोन विड्याच्या पानावर आपल्याला ठेवायचं आहे. त्यावर थोडंसं ह तांदूळ टाकायचे आहे, अक्षता टाकायचे आहे. त्यावर हळद कुंकू टाकून त्यावर तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती मूर्ती ठेवायची आहे. फोटो असेल तर तो पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आहे. कुलदेवीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची जर तुमच्याकडे पितळी मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करायचा आहे आणि जर तुमच्याकडे मातीची मूर्ती असेल तर ती देखील ठेवायची आहे आणि दोघंही मूर्तींना हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचे आहे. जी पितळी मूर्ती आहे तर ती विड्याच्या पानावर स्थापन करून तिची आपल्याला पूजा करायची आहे. त्यासोबतच जे तुम्ही सोनं आणि जे पैसे ठेवले आहे तर त्याला देखील हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते देखील तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. त्याला देखील हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचे आहे. भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीच्या फोटोला देखील हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, तुळस अर्पण करायची आहे. त्यानंतर कुबेर यंत्राची देखील पूजा करा. तुमच्याकडे असेल तर पूजा करा किंवा नसेल तर तुम्ही सो सुपारी स्वरूप देखील ठेवू शकता. तर सर्वांनाच हळद कुंकू अक्षता आणि फुलं अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे, धूपदीप लावून ओवाळून घ्यायचं आहे. तसेच या पूजेमध्ये तुम्ही नवीन केले ज्या काही तुमच्या डायऱ्या असतील तर त्या देखील ठेवू शकता आणि नैवेद्यही अर्पण करायचा आहे. जर तर जो तुम्ही फराळ केलेला आहे तर तो फराळ फराळ अर्पण करायचा आहे. तो एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. पाच फळं ठेवायचे आहे आणि जे काही तुम्ही जेवण बनवलं असेल वरण भात भाजी पोळी तर त्याचा देखील नैवेद्य ठेवायचा आहे. त्यासोबतच आपल्याला जे आपण मातीची बोळके आहे तर त्यामध्ये लाह्या आणि बत्ताशे भरून ठेवायचे आहे आणि त्या त्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला हे सर्व झाल्यानंतर सेवा देखील करायची आहे. तर सेवा काय करायची आहे तर बघा, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यासोबतच ऋणनाशक गणपती मंत्र एक माळ करायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्राचं सोळा वेळा किंवा एक माळ पठण करा. कमलात्मक मंत्राचे एक माळ किंवा सोळा वेळा पठण करा. विष्णू गायत्री मंत्राचं एक माळ किंवा सोळा वेळा पठण करा. कुबेर मंत्राचं एक माळ किंवा सोळा वेळा पठण करा. गीतेचा पंधरावा अध्याय एक वेळा पठण करा.
त्यासोबत व्यंकटेश स्तोत्राचे पठण करा, विष्णू सहस्रनामाचे एक वेळा पठण करा, रामरक्षा एक वेळा पठण करा, ललिता सहस्रनाम एक वेळा पठण करा आणि शेवटला क्षमा प्रार्थना करायची आहे. आणि उत्तर पूजा ही आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी करायची आहे. तर प्रथम परत आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि सर्व जे काय आपण फोटो जे काही वस्तू ठेवलेल्या आहेत सर्वांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि दूध साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि परत एकदा क्षमा प्रार्थना करायची आहे. आणि त्यातील ज्या काही खायच्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही सर्वजण खाऊ शकता. आणि जे देव आहेत तर ते देवघरामध्ये ठेवा, फोटो काही असतील ते व्यवस्थित आपल्याला ठेवायचे आहे आणि बाकी जे फुलं आणि पानं आहे तर ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. तर अशा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला लक्ष्मीपूजनाची पूजाही करायची आहे.